बांधवांनो नमस्कार, मी विशाल येवळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर विचार केला सध्याच्या परिस्थितीचा, टोमॅटोची लागवड अशी भरपूर अशा प्रमाणात आपल्याला तिथं झालेली दिसूनच येत आहे. पण शेतकरी बांधवांनो, जो आपला टोमॅटोचा प्लॉट आहे पंधरा वीस दिवसाचा झाला, पण त्यामध्ये आपल्याला पानाच्या ज्या वाट्या दिसू होण्या होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर त्या मागचं कारण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि त्यावर ते आपल्याला काय उपाययोजना करता येईल हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपला प्लॉट वीस पंचवीस दिवसाचा होतो त्यानंतर आपल्याला तिथं पानाच्या वाट्या झालेल्या दिसून येत येतच येतच असतात. तर पाण्याच्या वाट पानाच्या ज्या वाट्या होत असतात टोमॅटोच्या टोमॅटो या पिकामध्ये, तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर जे काय पुरेपूर आपल्याला पाण्याचं अपटेक न होणं, झाडाला झाडाला जर पाण्याचा पुरेपूर अपटेक झाला नाही तर त्यावेळेस त्या पाण्याच्या वाट्या होऊ शकतात. आता पाण्याचा जे अपटेक होतं, या अपटेक न होणं यामागे भरपूर अशी कारणं आपल्याला तिथं दिसून येतात. जर आपण रोपं खूप दिवसाची लागवड केली, म्हणजे रोपं जास्त वयाची रोपं जर ची निवड करून ती रोपं जर कधी आपण लावली तर त्यामध्ये आपल्याला रूट कॉईलची समस्या तिथं जाणून येऊ शकते. रूट कॉईल झाल्यामुळे आपल्या झाल्यामुळे आपल्या पिकामध्ये जे काय पाण्याचा अपटेक असतो, न्यूट्रिएंटचा अपटेक असतो, तो चांगल्या प्रकारात तिथं होत नाही. यानंतर शेतकरी बांधवांनो, जे काही आपण जमिनीची मशागत करतो ती जर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जर झालेली नसेल तर त्यामुळेही आपल्या जमिनीमध्ये आपल्या टोमॅटो पिकाच्या पाण्याच्या ज्या काय वाट्या असतात त्या वाट्या होण्याचा संभावना आपल्याला तिथं जाणूनच येत असते. तर यासाठी आपल्याला जमिनीची चांगली मशागत करणं गरजेचं आहे. म्हणजे जमिनीमध्ये जे काही हार्डनेसपणा असतो, म्हणजे जे काही घट्ट झालेली जमीन असते त्या त्या प्रकारची जमीन आपल्याला त्या ठिकाणी वापरायची नाही, म्हणजे चांगली मशागत करायची आहे. जसे की आपण एक पीक काढलं, शक्यतो ऊसाचं पीक काढलं, काही आपण कांदा वगैरे दुसरं पीक कुठलंही काढलं, लगेच त्यामध्ये न मशागत न करता दुसरं पीक लागवड केली, टोमॅटोची लागवड केली, तर त्यावेळेसही आपल्याला पाण्याची अपटेक तिथं कमी प्रमाणात पिकाला होतो आणि तिथंही मुळांची वाढही चांगल्या प्रकारे होत नाही, त्यामुळे तिथं रूट कॉईल आपल्याला जाणून येऊ शकतो. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला एफ एम सी कंपनीचं पिक्सल हे उत्पादन त्या ठिकाणी द्यायचं आहे, जेणेकरून जो जो काही जमिनीतला हार्डनेसपणा आहे, जो रफपणा आहे तो निघून जाईल आणि जमीन भुसभुशीत होईल. ते एक कारण, ते एक तुम्हाला उपाययोजना तिथं चांगलीच आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, जे काय वरती पा झाडामधच्या पानामध्ये ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं त्यावेळेस जे काही पाण्या पानातून जे काही बाष्पीभवन होत असतं पाण्याचं, ते जास्त प्रमाणात होत असतं, त्यामुळेही पाण्याच्या वाट्या त्या ठिकाणी होत असतात. तर त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करणे गरजेचं आहे, तर त्या ठिकाणी आपण सिऑप्टन हे टॉनिक वापरू शकतो, जीवाग्रो कंपनीचं सिऑप्टन. यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड बघायला मिळतं. या फवारणीने शेतकरी बंधूंनो जे काही पानावरती एक तेलकट अशी लेअर तयार होते, जेणेकरून पानातून जे बाष्पीभवन होणार आहे पाण्याचं ते कमी प्रमाणात होईल आणि तुमचा पीक पान असं टवटवीत आणि सुदृढ राहील. तर शेतकरी बंधूंनो, आणखीन जर कधी आपण यामागची कारणे बघितली तर जे काही जमिनीतला ई सी आहे तो जर कधी जास्त असला तर त्यानेही तुमच्या जे काही पीक आहे टोमॅटोचं त्याच्या पानाच्या वाट्या झालेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसूनच येत असतात. सोबतच शेतकरी बांधवांनो, जर कधी बोरॉनची जर कधी कमतरता असली तर त्यावेळेसही तुमच्या पानाच्या वाट्या होतच असतात. तर शेतकरी बांधवांनो, यामागचं यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम जाणून घ्यायचं आहे की पानाच्या वाट्या कोणत्या कारणाने होत आहे आणि त्या प्रकारे तुम्हाला उपाययोजना त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन मला कॉन्टॅक्टही करू शकता. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव बावन्न या कॉ या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या प्लॉटचे फोटो डिटेल्स पाठवू शकता तुम्हाला मार्गदर्शनासाठी. धन्यवाद.